काय पाहुणं दीदीचं नाव?
दीदीचं नाव शिवन्या.
शिवन्या. काय अडचण शिवन्याची आपली?
शिवण्याची तिला ऐका येत नव्हतं, बोलता येत नव्हतं.
बर.
पहिलं जरा म्हणजे चिड्डीमध्ये वागायची.
हा हा.
जेव्हा इथं तुमच्याकडे आलो तिथून पुढं जरा तिची समज वाढली.
हा. अच्छा.
तिची बुल बुद्धी चालना भरपूर वाढली. तर काय तिची ती कपडे स्वतः हाता हाताने घालते.
हम्म, हम्म.
मी स्वतःही स्वतः कामं करते ती.
समज वाढली.
समज वाढली भरपूर ती. जसे गोळ्या तुमच्या चालू झाल्यात ना, दोन तीन महिने झाले, तसं भरपूर ती समज वाढली.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही मुलं बघत नाहीत ना.
हा, बघत नव्हती आमची पहिल्यांदा नजर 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 अशी मिळत नव्हती. ते त्या म्हण अशी नादात राहायची, मग राहणार मग ना राहायची तिकडं. मग जसे गोळ्या चालू केल्या तिथून पुढं आपल्या आपल्या बोलण्या लक्ष द्यायची, आपल्याकडे का आपण काय बोलतो हे ती बारीक लक्ष आपल्याकडे बघायची. मी डोळ्यात डोळे घालून बघायला लागली तेव्हापासून.
म्हणजे ही.